रविवारी झालेल्या वादळी वाऱ्यामुळे घाटकोपरमधील एक बेकायदा फलक पडला आणि 14 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर राज्यभरातील बेकायदा फलक पाडण्याचे आदेश आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिलेले आहेत. घाटकोपर सारख्या घटना अन्यत्र घडू नयेत म्हणून शहरी आणि ग्रामीण भागातील रस्त्यावर अथवा महामार्गावरील लावण्यात आलेल्या जाहिरात फलकांचे अर्थात होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावं. तपासांती आढळून आलेल्या बेकायदा होर्डिंग्ज हे पाडून टाकण्याची कारवाई करावी, तसेच संबंधित होर्डिंग मालकावर नियमानुसार कठोर कारवाई करण्याच्या सूचना या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून देण्यात आल्या आहेत. सर्व महापालिका तसेच महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, आपण पाहिलं घाटकोपरमध्ये खूप मोठी दुर्दैवी घटना घडली, त्यानंतर बेकायदा फलक पाडण्याचे आदेश देखील आता देण्यात आलेले आहेत. या संदर्भात काय माहिती आहे?
नक्कीच जान्हवी, घाटकोपरमध्ये जी दुर्दैवी घटना घडलेली आहे, होर्डिंग कोसळून अनेक लोकांना आपला जीव गमवावा लागला. यानंतर आता शासन स्तरावरील सर्वच यंत्रणा ज्या आहेत त्या खडबडून जाग्या झाल्याच्या दिसून येत आहेत. कालच आपत्ती विभागाने जे आहे ते आदेश काढलेले आहेत. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आणि सर्व महापालिका आयुक्तांना आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून आदेश काढण्यात आलेले आहेत की राज्यभरातील सर्व होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करा. जे होर्डिंग जे आहेत ते अनधिकृत किंवा बेकायदेशीर आढळले तर ते त्वरित पाडून टाका आणि त्या होर्डिंग्स मालकावर कठोर कारवाई करा असे आदेश काढण्यात आलेले आहेत.
जी
आणि येत्या 15 दिवसात हे सर्व काम पूर्ण करा असं देखील आदेशात उल्लेख करण्यात आलेला आहे.
जी
पावसाळा तोंडावर आहे आणि या पावसाळ्यात सोसाट्याचा वारा वाहू शकतो आणि यामध्ये होर्डिंग्स कोसळून आणखी जीवितहानी किंवा वित्तहानी होऊ शकते, वाहतुकीस अडथळा येऊ शकतो. अशा कोणत्याही घटना होऊ नये म्हणून आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून असे आदेश काढण्यात आलेले आहेत. आता येणाऱ्या 15 दिवसांमध्ये सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आणि महापालिका
जी मात्र अजिंक्य, आपण बघितलं घाटकोपरची जी ही घटना आहे ती काही पहिलीच घटना नाही. यापूर्वी देखील एका महामार्गावरती असाच होर्डिंग पडलं होतं, याच्यामध्ये देखील 3-4 जणांचा मृत्यू झाला होता. मात्र अशा घटना घडल्यानंतरच शासन कार्य करतं का असं दिसून येतंय का यातून?
हो हो नक्कीच होर्डिंग्स पडून दुर्घटना घडण्याच्या घटना ही नक्कीच पहिली नाहीये. पुण्यात देखील अशा यापूर्वी घटना घडल्या होत्या, महामार्गावर देखील घटना घडल्या होत्या, परंतु त्या घटना घडल्याच्या नंतर आदेश काढले जातात, ते कागदावरच राहतात, परंतु प्रशासनाकडून त्या त्या पद्धतीने कारवाई होत नाही. परंतु आता आपत्ती व्यवस्थापन समितीने हा जो आदेश काढलेला आहे यावर शासन कशा प्रकारे कारवाई करतंय, ग्रामीण लेवलला कशा प्रकारे कारवाई केली जाते, शहरी भागात कशा प्रकारे कारवाई केली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी
परंतु काल तर नक्कीच आपत्ती व्यवस्थापन विभागाने असे आदेश काढलेले आहेत, येत्या 15 दिवसात हे सगळं स्ट्रक्चरल ऑडिट करून बेकायदा जे होर्डिंग्स आहेत ते सर्व पाडण्याचे आदेश दिलेले आहेत आणि जे कायदेशीर होर्डिंग्स आहेत त्यांना तसं प्रमाणपत्र त्यांच्या मालकांना सादर करा असं देखील सांगण्यात आलेलं आहे.
जी
आता येणाऱ्या 15 दिवसातच कळेल की प्रशासन यावर कशा प्रकारे काम करतंय.
जी जी धन्यवाद अजिंक्य, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.